नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला आता नाश्त्यामध्ये बनवायचं चालू आहे मॅगी. तर खूप दिवसांनी अशी मॅगी बनवत आहे मी, कारण भरपूर दिवस झालं मॅगीच बनवली नव्हती आणि मुलांना पण सुट्टी होती. तर म्हटलं रोज नेहमी पोहे हे खाण्यापेक्षा तर पोरांना पण खायचीच होती. तर मला आणून दिले आणि बोलले मॅगीच बनव आज नाश्त्याला, कारण त्यांना सुट्टी होती ना, म्हणून त्यांना पण नाश्ता करायचा होता. बोलले काहीतरी बनव नाश्त्याला. तर इथं आहे ना मी थोडंसं चीज होतं, त्यांनी सांगितलं आम्हाला चीज मॅगी खायची, तर मी तर ही पहिल्यांदाच बनवते. तर त्यांनी कुठं बाहेर खाल्ली असेल तेव्हा त्यांना माहिती आहे. तर मस्तपैकी मग मी मॅगी बनवून घेतली आणि पाणी थोडंसं जास्त ठेवलं होतं, त्यांना एकदम सुकी काय आवडत नाही, तर म्हणलं चला मग बनवूया आणि तुम्हाला देते नाश्त्याला. तर मग नंतर उशिरा थोडा स्वयंपाक केला तरी चालेल. तर आता हे चीजचे तुकडे करून घेतलेत बारीक बारीक आणि नंतर ह्याच्यावर टाकून घ्यायचे. तर आता हे मी पहिल्यांदाच करते पण आणि खाण्याला पण मी पहिल्यांदाच खाणार आहे चीज टाकून मॅगी. तर हे दिलं मी आता पोरांना, मी पण खायला बसले.
तर या अशी छानपैकी मॅगी खायला मस्त चाललेली आहे मॅगीचं. नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता इथं माझं थोडंसं आवरून झालेलं आहे, आंघोळ वगैरे, तर नाश्तासुद्धा झालेला आहे. कारण आज आम्ही नाश्त्यामध्ये बनवले आहे मॅगी. पण ती मॅगी कशी सिक्रेट बनवलेली आहे तर ते तुम्ही रेसिपीमध्ये पाहाच. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक, तर स्वयंपाक करून घेते आणि नंतर बाकीचे कामं. तर राहता दिवसभर व्हिडिओमध्ये. चला.
आता स्वयंपाक करून घ्यावा म्हणलं, कारण आता उशीर झालेला आहे, बाकीचे कामं पण पडले. तर इथं मी आहे ना मेथीची भाजी करणार आहे, तर त्याच्यामुळे आहे ना मिरची आणि लसूण फक्त बारीक कापून घेणार आहे. तर लसूण सोलून घेतला आधी, त्याच्यानंतर मिरची पण अशी बारीक कापून घेते, तिखटवाली मिरची आहे. तर आता इथं लसूण मिरची बारीक करून झाला तोपर्यंत मेथीची भाजी मी पाण्यात ठेवली होती. पाण्यात ठेवली ना मेथीची भाजी तर त्यातली सगळी माती वगैरे त्यात अशी आपोआप खाली जाऊन बसती आणि भाजी पण स्वच्छ निघते. तर मुगाची डाळ भिजत ठेवली होती, मेथीच्या भाजीला मुगाची डाळ तर लागतीच. तर डाळ पण चांगली भिजली, भाजी पण ठेवली होती मी पाण्यामध्ये. आता मी याच्यात हे ना थोडंसं मीठ पण टाकून घेते. मिठाने काय होतं अजूनच भाजी चांगली धुतली जाते, म्हणजे सगळे त्यातले कीटक वगैरे ते मारतात मिठाने. कारण पालेभाज्या आहे ना कुठं पण असं इकडं मुंबईला येतात ना, तर मग इथं तिथं ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळं चांगल्या दुधाने आहे ना चांगल्या धुवून घ्यायला लागतात. तर शेतातली भाजी असली ना तर काही एवढी गरज नाही, ज्या एक दोन पाण्याने धुतली तरी पण होऊन जाते. पण इकडं भाजी आहे ना तर अशाच चांगल्या धुवून घ्यायला लागतात. तर मी आहे ना कढईतली भाजी सगळी काढून घेतली. आधी मी धुवून ठेवली होती एकदम पाण्याने, त्याच्यामुळं नाही तर एवढा गाळ निघतो याच्यामध्ये. आणि परत थोडीशी मिठाच्या पाण्यात धुवून घेतली. तर आता लगेचच मी भाजी करून घेते मेथीची पटकन आणि नंतर मग चपात्या पण करायच्या आता. तर इथं मी गॅस पेटवला आणि लगेचच कढई ठेवून घेतली. म्हणलं पटकन स्वयंपाक करून घेतला ना मग बाकीचे कामं आवरायला आपलं रिकामं, कारण स्वयंपाक मागं राहिला का दिवसभर तेच चालतं मग.
तर आता कढई गरम झाली, मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. मेथीच्या भाजीला फोडणी द्यायची. तर तुम्ही मिरची, लसूण आणि शेंगदाणे जर वाटून करायची असली ना तशी पण करता येते, पण मी आज अशीच करणार आहे, फक्त हिरवी मिरची बारीक करून आणि लसूण त्याचे तुकडे करून. तर मेथीच्या भाजीला तर लसूण लागतो थोडासा जास्त, म्हणजे त्याची पण चव चांगली येते. तेल आता मी थोडंसं गरम होऊन देते, मग त्याच्यामध्ये थोडी जिरे मोहरी तर आपलं नेहमीच असे फोडणीला टाकायचं. आणि ह्या भाजीला नाही टाकलं तरी पण चालतं, पण मी थोडंसं टाकते. तर एक चमचा, छोटा चमचा आहे माझा मसाल्याचा, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी ते टाकून घेतली. आणि आता मी मिरची जी बारीक करून ठेवते असे तुकडे ते पण टाकून घेते. लसूण पण टाकला, आधी लसूण टाकल्यानंतर मिरची टाकून घेतली. आता ही भाजी सुकीच बनवायची, कारण पातळ भाजी पण येते याची, पण ती त्याला शेंगदाणे वगैरे वाटायला लागतात. तर आता ही पण मी सुकीच बनवणार आहे. तर पहा आता कशी बनवते. तर लगेचच फोडणीला मी धुतलेली मेथीची भाजी टाकली आणि अशी भाजी बनवली ना खायला पण खूप चांगली लागते, अशी टेस्टी लागते. तर इथं मी आता भाजी टाकून घेते. त्याच्यानंतर मुगाची डाळ पण भिजलेली ती पण टाकून घ्यायची, मस्त अशी भाजी बनवायची. तर आमच्या सगळ्यांनाच मेथीची भाजी आवडते घरामध्ये. तर आता उलथन्याने मी खालीवर करून घेते सगळी एक जीव, म्हणजे फोडणी टाकलेली आहे ना खाली ती पण मिक्स झाली पाहिजे. तर असं उलथन्याने सगळीकडून खालीवर करून नंतरच मुगाची डाळ टाकून घेते. मुगाची डाळ पण चांगली भिजलेली आणि पटकन मी सकाळी उठल्याच्या नंतर थोड्या वेळानं फार उशिराने टाकली होती तरी पण चांगली भिजली. 10-15 मिनटं जरी पाण्यात ठेवली ना तर लगेच भिजती, एवढा काय त्याला वेळ लागत नाही. आणि आता ह्याच्यात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त बारीक गॅसवर खालीवर करून घ्यायची. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि लगेचच शिजवून द्यायची. तर मस्त अशी मेथीची भाजी पण मला चांगली महाग होती पण मिळाली चांगली जोडी, अशी चांगली मोठी होती. तर म्हणलं चला आज बनवूया सगळ्यांनाच. तर थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आता बारीक गॅसवर मी भाजी शिजवून घेते. तर चला मग मेथीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला लवकरच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला परत असे नवीन नवीन रेसिपी परत घरातलं व्हिडिओ असं तुम्हाला पाहायला मिळेल. तर पहा आता मग, तर तुम्ही घ्या मग सबस्क्राईब करून लवकरच. तर चला मग आता करूया आपण मेथीची भाजीचा गॅस थोडासा बारीक करायचा. भाजी पण आता इथं शिजून झालेली आहे ना, आणि थोडासा वरून मी शेंगदाण्याचा कूट टाकते, नाही टाकला तरी जमन पण टाकते थोडासा. तर मी 1-1.5 चमचा बारीकचा पोहे खायचा ते शेंगदाण्याचा कूट टाकला, परत खालीवर करून घेतली आणि गॅस बंद करून टाकणार आहे आता, कारण चांगली भाजी शिजली, डाळ पण शिजलेली आहे, त्यातली डाळ पण कच्ची राहायला नको. तर अशा पद्धतीने मेथीच्या भाजीची रेसिपी होती. पण आता किचनमध्ये किती पसारा आहे ते तुम्ही आधी पहा.
कारण स्वयंपाक झाला आहे, सगळ्याचा नाश्ता झाला आहे, तर एवढे भांडे पडलेले आहेत, बाटल्या वगैरे बाहेर काढून ठेवलेल्या पाण्याच्या. आता हे सगळा एवढा राडा काढून टाकायचा गॅसवरचा, म्हणजे ते एकदम चकाचक क्लीनच करावं लागेल मला. तर असं ठेवलं ना तर त्याच्यावर लगेच बारीक चाचणं वगैरे गोंगतात, त्याच्यामुळे ना फिनेल वगैरे टाकून मला चांगलं पुसून घ्यायला लागतं. पाऊस येतो अधूनमधून, त्याच्यामुळं काय ते बारीक बारीक चिलटं पण येतात इकडे किचनमध्ये. तर आता पहा किती एकदम क्लीन केलेलं आहे किचन, तेवढा पण पसारा काढून झाला. आणि इथं बाटल्या वगैरे चांगल्या घासून भरून ठेवल्या, माठसुद्धा भरून ठेवलेला आहे घासून. तर कपडे धुवायचे राहिले होते, तर उशीर झाला मला कपड्याला, कारण आमचं फ्रीज रिपेअर करायला माणसं आले होते घरी दोन, तर त्याला खूप वेळ लागला, कारण त्यांनी खोललं, परत ते पाट बसवले, त्याच्यामुळं मला कपड्याला उशीर झाला. तर म्हणलं चला आता मशीनलाच लावून घेते. तर मी इथं कपडेसुद्धा मशीनला लावलेले आहेत, थोड्या वेळात लगेच सुकतील ते मशीनला लावलेले कपडे, म्हणून म्हणलं आता उशीर झाला आहे. हाताने कपडे धुतले ना तर सुकायचे पण नाही तर, आणि थोडेच होते तरी पण मी लावले. तर चला, कसा वाटला व्हिडिओ तुम्ही नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर कपडे झाले आता लगेचच सुकायला टाकेन मग. चला मग बाय सगळ्यांना.